नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि स्वामी विवेकानंद यांचा जन्म सुद्धा झाला बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली. फक्त वयाच्या एकोणचाळीस वर्ष त्यांना या आपल्याला आपला सहवास त्यांना किंवा त्यांचा सहवास आपल्याला लाभला असं म्हणायला येईल. आणि एकोणचाळीस वर्षापर्यंत त्यांनी जो काही इतिहास घडवला, असं म्हटलं जातं किती वर्ष माणूस जगतो याला महत्त्व नाही, तर तो कसा जगतो ह्याला महत्त्व आहे. आपल्याला माहिती आहे ते भारतीय संन्यासी होते. त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार प्रसार अगदी अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये सुद्धा जाऊन केला. त्यामध्ये त्यांनी माझ्या बंधू भगिनी, my dear sisters and brothers नावाने सुरुवात केली, म्हणजे स्वतःचं स्पीच देण्यासाठी, आणि त्यांचं स्पीच जगभर गाजलं आणि हिंदूंचा प्रसार सुद्धा त्याच्यानंतर सनातन संस्थेचा प्रचार त्यावेळेला भरपूर जगभरामध्ये <clears throat> झाला. प्रश्न असा होतो, <clears throat> फक्त वयाची एकोणचाळीस वर्षच त्यांना का लागली? आणि त्यांनी लिहून सुद्धा ठेवलं होतं की वयाच्या चाळीशीच्या पुढं आपण काही जगणार नाही, आणि त्यांनी तारीख सुद्धा त्यांच्या मृत्यूची लिहून ठेवली होती. आणि हे शंभर टक्के खरं आहे मित्रांनो. म्हणजे जर पटत नसेल तर तुम्ही सुद्धा गुगलवरती जाऊन सर्च करू शकता. त्यांचीच कुंडलीचा आपण अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. त्यांचा जन्म झाला बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट साली, सोमवार होता आणि कलकत्ता येथे सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी त्यांचा जन्म झाला. वय वर्ष एकोणचाळीस आणि चार जुलै दोन हजार दोन साली त्यांनी शेवटचा श्वास कलकत्त्यामध्ये घेतला. लहानपणी त्यांचं नाव नरेंद्रनाथ दत्त असं होतं. वकिलांच्या घरी त्यांचा जन्म झाला होता, म्हणजे त्यांचे वडील वकील होते. पहिल्या स्थानामध्ये रवी आहे आणि धनुराशीचा रवी आहे मित्रांनो. धनुरास हे समाजसेवेसाठी वाहिलेली अशी रास असती. समाजाचं भलं कशा पद्धतीनं होईल या विचारसरणीमध्ये असणारी ही धनुरास असती. त्याच्याबरोबर रवी प्रथम स्थानामध्ये आहे. म्हणजे रवी सर्वांना कसं उजेड देतो, सर्वांना कसं ज्ञान देतो जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेला सगळीकडे कसा प्रकाश होतो तसाच प्रकाश यांनी भारता भारतीय लोकांवरती जन्म झाल्यानंतर टाकलेला आहे. आणि पहिल्या स्थानात रवी असणे म्हणजे त्यांचा सकाळी जन्म झालेला आहे सहा वाजून बत्तीस मिनिटांनी, हे सुद्धा आपल्या लोकांच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर मकर राशीमध्ये बुध आणि शुक्र हे त्यांच्या कुंडलीमध्ये होते. मकर राशीतला बुध, त्यामुळे त्यांना अनन्यसाधारण अशी बुद्धी त्यांना त्यावेळी लाभली. शिक्षण त्यांचं बी ए झालेलं आहे आणि हुशारी इतकी त्यांची स्मरणशक्ती इतकी चांगली होती की फोटोग्राफिक मेमरी असं त्याला म्हटलं जातं. म्हणजे कोणतीही गोष्ट जर एकदा कॉन्सन्ट्रेशनने त्यांनी जर बघितली किंवा अभ्यासली तर ती त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहत होती. कशी? तर ती फोटोग्राफिक मेमरी म्हणजे त्या पूर्ण पुस्तकाचा जो लेख असेल त्याची फोटो त्यांच्या बुद्धीमध्ये फिट होत होतं आणि त्यानंतर ते त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत होते. म्हणजे इतकी त्यांची स्मरणशक्ती उत्तम होती. पंचम स्थानामध्ये मेष राशीचा मंगळ आहे. मंगळामुळे त्यांना भरपूर भारतामध्येच काय पण जग जगभर सुद्धा प्रसिद्धी चांगल्या पद्धतीनं लाभली. मेष राशीचा मंगळ हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला होता, त्याच्यामुळंच धडाडीने त्यांनी शिकागोमध्ये सुद्धा चांगलं भाषण केलं आणि जे जग प्रसिद्ध झालं. बाराव्या स्थानात राहू आणि सहाव्या स्थानामध्ये केतू असे त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. बारावं स्थान हे आपल्याला माहिती आहे, बारावं स्थान हे खर्चाचं स्थान आहे. पुण्य म्हणजे बारावं स्थान हे व्ययस्थान आहे आणि हे केतू हे आजाराचं स्थान आहे. या ठिकाणी आपण जर बघायला गेलो, अष्टमेश हा दशम स्थानामध्ये येतो. अष्टमेश काय आहे? चंद्र आहे, म्हणजे कर्क रास आठव्या स्थानामध्ये येते आणि ते काय आहे? अष्टमेश दशमामध्ये, म्हणजे चंद्र आणि शनी त्यांच्या कुंडलीमध्ये आपण बघायला गेलो तर ती युती कुंडलीमध्ये सापडते आणि कन्या राशीमध्ये असा चंद्र आणि शनीची युती झालेली आहे. कन्या राशी माहिती आहे, अत्यंत हुशार अशी ही रास असते आणि त्याच्याबरोबरच धीर गंभीर अशी ही चंद्र आणि शनीची युती आपल्याला बघायला मिळते. अष्टमेश चंद्र असल्यामुळे अजूनही त्यांचा मृत्यू कशा पद्धतीनं झाला, कारण चंद्र शनी ज्यावेळेला अशी युती होती आणि अष्टमेशाबरोबर जेव्हा शनी बरोबर युती अशा ग्रहांची होती त्यावेळेला मृत्यूबाबत शंका घेतली जाते लोकांच्याकडून जास्तपणे.
तर अशीच शंका त्यांच्या म्हणजे त्यांचा शेवट कोणत्या आजारांनी झाला वगैरे या पद्धतीने शंका घेतली जाते. परंतु कुंडलीच्या आधारे आपण सांगू शकतो त्यांना श्वसनाचा त्रास झाला असावा आणि त्याच्यातूनच त्यांना मृत्यू झाला असावा. तर श्वसनाचा त्रास म्हणजे काय आहे, त्यांनी अगोदरच तारीख स्वतःची लिहून ठेवली होती, याचा अर्थ त्यांनी समाधी लावून स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. बाकी कोणलाही त्यांना त्रास होणं किंवा त्यांच्या श जवळपास सुद्धा फिरकणं हे अशक्य होतं. असे जे संन्यासी असतात ते अनेक बाहेरच्या लोकांचे त्रास स्वतःला स्वतः समाविष्ट करून घेतात आणि ज्या वेळेला आपलं कार्यकाळ या ठिकाणचा संपतो त्यावेळेला अशी लोक श्वासावरती नियंत्रण ठेवून समाधी घेत असतात. त्याबरोबर त्यांचा गुरु सुद्धा अकराव्या स्थानामध्ये लाभ स्थानामध्ये होता. लहानपणी त्यांनी देव ओळखण्यासाठी म्हणजे कोणी देव पाहिलेला आहे का म्हणून ते लहानपणी स्वतःचं श्रीमंत घर सोडून सुद्धा, म्हणजे चांगली परिस्थिती होती त्यांची, ते सोडून भारतभर फिरायला लागले होते आणि कोणी देव पाहिला आहे का, कोणी देव पाहिला आहे का असं विचार विचारत विचारत ते रामकृष्ण परमहंस यांच्याकडे जाऊन पोचले आणि त्यांना सुद्धा त्यांनी हा प्रश्न केला. तर त्यांनी रामकृष्ण परमहंस यांनी सांगितलं की होय, मी देव पाहिलेला आहे. मग ह्यांनी विचारलं केव्हा, तुम्ही कधी के देव पाहिलेला आहे? तर त्यांनी सांगितलं की जो सध्या निसर्ग या ठिकाणी आहे, जी पाने फुले हवा आहे, हाच आपला देव आहे आणि ह्याच्यावरतीच आपण हा देव यांना समजायचा आहे. हे उत्तर ऐकल्यावरती स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण परमहंस यांना स्वतःचे गुरु बनवून घेतलं आणि त्यांचे शिष्य झाले. आणि आपण माहिती आहे आपल्याला कन्याकुमारीमध्ये स्वामी विवेकानंदांचे एक भलं मोठं स्मारक आहे आणि ते शिळा आहे. आपण बरेच जण जर गेले असतील तर बोटीतून जाऊन त्याचं दर्शन बऱ्याच जणांनी घेतलं सुद्धा असेल. प्रसिद्ध असं त्या ठिकाणी एक छोटंसं बेट आहे आणि ते मृत्यूची तारीख त्यांनी जी लिहून ठेवली होती ती नक्कीच आहे आणि त्यांनी समाधी घेतली एवढं मात्र या ठिकाणी आपण कुंडली बघून नक्की सांगू शकतो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. तुमची जन्म जन्मतारीख आम्हाला पाठवून द्या, आम्ही नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.